हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? तर असेच मजेत राहा आणि माझे छान छान नवनवीन भारी भारी आयडिया बघत राहा बरं का. तर आज आपल्याला बनवायचं आहे पिण्याच्या पाण्याच्या खाली बॉटलपासून एक भन्नाट आयडिया. आणि काय बनवणार आहात ते तर तुम्ही पाहणारच आहात, पण त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि एखादी छानशी कमेंट टाका, जेणेकरून मला तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन यायला उत्साह निर्माण होईल. आपण जेव्हा बाहेर कुठेही जातो तेव्हा या बॉटलचा आपण पाणी पिण्यासाठी वापर करतो आणि पाणी पिऊन झालं की ही बॉटल आपण टाकून देतो. तर आता तसं नाही करायचं बरं का, ही बॉटल अशी सांभाळून ठेवायची आणि घरात आपण हिचा टाकाऊपासून टिकाऊ म्हणतो ना, तसा आपण हिचा उपयोग करू शकतो. तर काय करणार आहोत ते आपण व्हिडिओमध्ये पाहूयात. तर मी अशा दोन बॉटल घेतल्यात आणि त्यांना अशा पद्धतीने गॅसवर गरम करून होल पाडून घेतलेला आहे. आता ह्या होल पाडलेल्या बॉटल मी मधून कापणार आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मी बॉटल कापून घेतलेली आहे. आता मधला भागही आपल्याला कापून बाजूला काढून घ्यायचा आहे. मधला भाग आपल्या काही उपयोगात येणार नाही, पण हां, खालचा शेवटचा भाग आणि वरचा झाकणाचा भाग आपण उपयोगात आणणार आहे. तर अशा पद्धतीने ही छोटीशी बॉटल तयार करणार आहे. आता या बॉटलपासून आपल्याला काय करायचं असेल, तुम्हाला प्रश्न पडला असेल ना, तर आपल्याला याच्यापासून बनवायचं आहे रूम फ्रेशनर. कारण आपण बाजारामध्ये खूप साऱ्या पद्धतीचे रूम फ्रेशनर वापरतो आणि खूप किमती आणि महाग असतात. तर आपण आता हे असं घरीच रूम फ्रेशनर बनवणार आहोत. मग आता त्यासाठी मी घेतलेलं आहे 2 चमचे मीठ आणि मीठ टाकून झाल्यानंतर त्यामध्ये टाकणार आहे मी सुंदर वास येण्यासाठी सनसिल्क शॅम्पू. शॅम्पू तुम्ही कुठलाही वापरू शकता, तुम्हाला जो आवडेल तो. माझ्याकडे सनसिल्क होता म्हणून मी सनसिल्क शॅम्पू वापरला. आणि आता त्यामध्ये मी टाकलेला आहे सॅनिटायझर, कारण यामुळे माशा घरात होत नाही, चिलटं होत नाहीत किंवा झुरळही होत नाहीत. तर मग सॅनिटायझरचा वापर केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये मी टाकलेले आहे 2-2 लवंग. त्यामुळे काय होतं, घरामध्ये चाचण येत नाही. आणि आपण देवासाठी वापरतो तो कापूर टाकायचा आहे त्याच्यामध्ये आणि आपली बॉटल पॅक करून घ्यायची आहे. आणि तुम्हाला जिथे ठेवायची तिथं तुम्ही ही बॉटल ठेवू शकता. बाजारातले खूप महाग प्रोडक्ट वापरण्यापेक्षा घरच्या घरी स्वस्तात मस्त आयडिया तुम्ही वापरू शकता आणि तुमची रूम फ्रेश करू शकता. तर व्हिडिओ आवडला ना, मग चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचा, तुमच्या मैत्रिणींना हा व्हिडिओ पाठवायचा, त्याचबरोबर एखादी छानशी कमेंट टाकायची. तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा आणि स्वतःची काळजी घ्या.